घोषणा देत बसला दहा वाजून जातील. पण मी आतापर्यंत इतक्या सभा केल्या, इतक्या बैठका केल्या, परंतु आमच्या मुली, आमच्या भगिनी आणि लहान मुलं एवढ्या घोषणा मी कुठं ऐकल्या नव्हत्या, त्या कोणत्यातच ऐकल्या. मी व्यासपीठावर सर्व मान्यवर, मी सभेवरून आलो जळगावच्या, तिथं महिलांची प्रचंड गर्दी होती. मला शंका आली, योजना सरकारने दिली आणि फायदा आम्हाला होतो का काय? मी नंतर विचार केला की दीड हजार दिले, कारण निवडणुकीला लोकसभेला पराभव पाहिल्यानंतर या सरकारने महिला भगिनीच्या आठवणाला दीड हजार दिले, परंतु त्यांनी विचार केला की महिलांचं रक्षण करणारं सरकार आपलं असावं, ते महाविकास आघाडीला असावं, आणि तीन हजार रुपये देत असताना महिलांच्या सक्षमीकरणासाठी जोर देणाऱ्या महाविकास आघाडीच्या सभेला जावं. शरद पवारांचा विचार हा तेहतीस आरक्षणाचा होता, तेहतीस टक्के आरक्षणाचा होता. महिलेला वैमानिकापासून संरक्षणामध्ये देणारा शरद पवार त्यांच्याच पाठीमागं महिलांनी जावं म्हणून महिलांची पाठिंबा हा राष्ट्रवादीच्या महाविकास आघाडीला मिळतोय, याचा मला आनंद आहे. मी सभेला येत असताना मी खालच्या गाडीतून आलो, ही मुलं होती, होता का नाही, मला गाडीतून अडवलं आणि इतक्या जोरात घोषणा देत होती. त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला सांगितलं उभा राहा. त्यांनी सांगितलं मी माझ्या सायकलला झेंडा वेल्डिंग केला. मी ज्या ज्या गावामध्ये जातो त्या त्या गावामध्ये लहान मुलंच माझा प्रचार करतायत. मी आता निवडून आल्यानंतर पहिला ठराव करणार आहे, पन्नास वर्षाचा आजवरती अधिकार देऊ नका आणि सात वर्षाला मतदानाचा अधिकार द्या.
आमदार शशिकांत साहेबांचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. किती विधान महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आता हे काय मी शिकवलेलं नाही,
तरी.
हे काय मी शिकवलेलं नाही. त्यामुळे वीस तारखेचा निकाल यांनी आजच सांगून टाकला. काय माणसं आहे. मी अभिमानाने सांगायचो, मी koregaon मतदारसंघाचा आमदार झालो आणि या koregaon मतदारसंघामध्ये आमदार होत असताना या koregaon मतदारसंघातल्या koregaon तालुक्यातली काही दर्जेदार गावांनी मी उल्लेख करायचो, ज्याचा एक राजकीय दबदबा असायचा. त्या गावाने निर्णय घेतला तर आमदार होणार, त्या गावाने निर्णय घेतला की खासदार होणार, त्या गावाने निर्णय घेतला तर जिल्हा परिषदेचा सदस्य होणार आणि सभापती सुद्धा होणार. त्यामध्ये कुमठ्याचं नाव नेहमी असायचं. koregaon असेल, कुमठा असेल, बोशा असेल, अनेक गाव आहेत. पण कुमठ्याच्या एकीचं वजन एवढं होतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आमदारापासून सभापती बनायचं असेल तर कुमठ्याच्या ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा, पण कुमठ्याचा आशीर्वाद घेतल्याशिवाय माणूस मदत पुढे जाऊ शकत नाही, असा इतिहास होता. या गावामध्ये आल्यानंतर आम्ही त्यांचा नेहमी अभिमानाने या ठिकाणी उल्लेख करायचो. हे मागच्या वर्षी अपघाताने आलेल्या आमदारांनी अख्ख्या koregaon मतदारसंघातल्या प्रत्येक गावाच्या नेत्यांपासून प्रत्येक गावाला वेठीस धरण्याचं काम केलं. मी तुम्हाला उत्तेजित करत नाही, मी तुम्हाला एवढंच जाणीव करून देतो, मी कोणता पक्ष, कोणता राजकारण किंवा कुठल्या प्रकारचे भाषण करणार नाही. पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये एक माणसाने सांगावं, एक माणसाने, एका माणसाला मी कधी विरोधक असला तरी त्रास दिला. कुमठ्याच्या एका माणसाने सांगावं, कारण मला माहिती आहे कुमठ्याच्या एका माणसाला दुखवलं तर अख्खं कुमठं एकत्र येतं आणि त्याचा कार्यक्रम करतो. हा इतिहास तुमचा आहे. आज काय परिस्थिती आहे? कुमठ्यामध्ये येऊन तुमच्या असलेल्या सुपुत्रांना आव्हान केलं जातं. कुमठ्यामध्ये येऊन सत्ता आल्यानंतर अनेक लोकांना त्रास दिला जातो. का? तर आमच्यामधली झोपडीचा फायदा घेऊन काही लोकांची ऐपत आणि कुवत नसताना त्या फक्त महायुतीच्या सरकारमधल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बाकीच्या लोकांचा आधार घ्यायचा आणि प्रशासनाच्या दबावावर दादागिरी करून आम्हाला नामोहरम करण्याचा प्रयत्न करायचा.
निवडणुका येतात जातात हो, पक्ष येतात जातात, पण तुमच्या स्वाभिमानाला जेव्हा डिवचलं जातं ना तर तो कोणी असो त्याला झोपवण्याचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. हे आता अरुणाप्पा माझ्या बाजूला बसले, नावं कमी केली, रडीचा डाव. तुम्ही लोकशाही मानता ना, प्रचंड विकास करणारा महापुरुष, प्रत्येक नाक्यावर बोर्डावर, गावाच्या एंट्रीवर एक बोर्ड असायचा. आता आधी निवडणूक लागायच्या अगोदर तर सगळीकडेच होता, प्रत्येक ठिकाणी बोर्ड असायचा. दोनशे कोटी, शंभर कोटी, पाचशे कोटी, याला अख्खा महाराष्ट्राचं बजेट इकडेच होतं. आणि या बजेटमध्ये असणाऱ्या कामाचाही तुम्ही जर एवढी विकास कामं केली, एवढी विकास कामं केली म्हणून सांगता, पण रडीचा डाव कशाला खेळतात? या कुमठ्यामधला पुण्या मुंबईच्या असते किंवा इथल्या लोकांची नावं कमी करायची विरोधी पार्टी आहे म्हणून, त्याचा हक्क फक्त मतदानापुरता मर्यादित नव्हता, त्याची ओळख होती की मी या कुमठ्याचा आहे, त्याची ओळख होती. जसा आधार कार्ड असतो तसा कुमठ्याच्या असलेल्या रहिवाशाचा मी मतदार केंद्राचा तो आधार असायचा, तो तुम्ही काढून घेतला. आणि किती करताय? अरुण आप्पा इथं बसले, आज बऱ्याच जणांना नोटीस आल्या, वीस तारखेनंतर तेवीस तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी जमावबंदी आहे, तुम्हाला तडीपार केलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी राहता येणार नाही. त्याला सहन करण्याची पण क्षमता आहे. मी गेली खड्ड्यातली निवडणूक बघले, मी अंगावर घ्यायला लागलो ना तर बऱ्याच जणांना अंगावर घेऊ शकतो, इतकी शशिकांत शिंदेची ताकद आहे. हा माणूस काय, हा माणूस काय गुंड आहे? अख्ख्या मतदारसंघातल्या अनेक लोकांना वीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत तडीपार केलं. का? आणि तो माणूस तिथं राहिला, तो माणूस तिथं राहिला तर मतदान हा तुतारी वाजवणाऱ्या माणसाला होणार, महाविकास आघाडीला होणार, म्हणून त्याला बाहेर काढून टाकायचं. वारे मर्द, ही कुठली लोकशाही आहे? आणि काल काल नोटीस आल्या सगळ्यांना, आज सकाळी नोटीस आहे मला, आज दिल्या. पोलीस प्रशासनाला पण सांगतो धन्यवाद आहे, जास्त लांब नाही सांगत. कलेक्टरने आम्हाला आदेश दिला यांची नावं मतदार यादीत घेतली पाहिजे, पुरावे दिले, तरी सुद्धा दीडशे ते दोनशे नावं कट केली.
अठरा वर्षाची मुलं आमची झाली, त्यांची नावाचे पुरावे दिले, आमच्या मुली मोठ्या झाल्या, त्यांची मतदानाचा हक्क दिला, दिला ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि तुम्ही जाहिरात करताना एकालाही मतदानापासून वंचित करणार नाही, म्हणून अपंग असेल त्याच्या घरी जाऊन तुम्ही मतदान घेताय, वयोवृद्ध असेल त्याच्या घरी जाऊन मतदान घेताय. आणि हे काय, लग्न झालेल्या सुना आमच्या आला, त्यांचं नाव दिलं, त्यांची नावं रद्द केली. साडेआठ हजार लोकांची नावं रद्द केली, वीस हजार लोकांची नावं रद्द करणार होते. ही तुमची लोकशाही. हे परवाच्या दिवशी या koregaon शहरामध्ये एका डॉक्टरच्या ठिकाणी बंगल्यामध्ये एक गाडी आली, डॉक्टर भुतकर, ती गाडी आली आणि त्या गाडीमधून दोन कमांडो उतरले, केंद्रीय राखीव पोलीस दलातले कमांडो उतरले. आणि तिला कार्यकर्त्यांनी लोकांनी विचारलं, तुम्ही इथे कशाला आला? आणि आतमध्ये काही लोक जाऊन बसले आणि एकमेकांना पैसे वाटायची सुरुवात केली. पोलिसांच्या केंद्रीय संरक्षण मंत्र्यांच्या असलेल्या अंदर निवडणुकीच्या आधिपत्याखाली आलेल्या अधिकाऱ्यांचे कर्मचारी त्यांच्या सुरक्षेमध्ये पैसे वाटतात. त्यांना विचारलं आपल्या लोकांनी, उपरस ऑर्डर आहे. या देशातली लोकशाहीचा दिवसा ढवळ्या खून गेल्या दहा वर्ष होते, दहा वर्ष सत्ता यांनी अशीच घेतली नाही हो. हे काय केंद्रामध्ये येत होते, चारशेचा पार सांगत होते आणि चारशेच्या पार मध्ये जाणारी मंडळी काटाव पास झाली. त्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये दिल्लीचा आणि झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना आत टाकलं, प्रत्येक जणावर धाडी टाकल्या. ही तुमची लोकशाही. आपण कधी युद्धच केलं नाही, आम्ही कधी लढलोच नाही. ती मंडळी आज तुमच्या देशावर राज्य करतायत, तुमच्यावर राज्य करतायत. आमच्या पूर्वजांनी इतिहास आहे, आम्ही क्षत्रिय आहोत, लढतो, आम्ही संघर्ष करतो, पण डोक्याने जे लोक चालतात ना ते तुमच्या लोकशाहीचा खून करून टाकतायत. आणि हे लोन आता खालखालभर आले आहे. परवाच्या दिवशी मला एकाने सांगितलं, साहेब तुम्हाला मी निवडून देतो. मी म्हणलं कसा देणार, माझ्याकडे यंत्रणा आहे. जसा आमदार म्हणतात तुम्हाला दीड हजार जर दिले, जर तुम्ही तिथे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये एकाने प्रश्न विचारला, त्याला सांगितलं मग तुझी बहिणीने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, तिथे नावच रद्द करतो. वारे. आणि आत्ता सांगतात, आत्ता सांगतात, आत्ता तुम्ही कोणाला मतदान देणार ते मला कळणार आहे. बोलतात का नाही? म्हणजे यांना कसं कळणार हा ज्योतिषी आहे का अदृश्य आत्मा? लोकांच्या डोक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची भीती निर्माण करायची. आजपर्यंत शंकरराव अण्णा असेल, शालिनीताई असेल, सगळ्यांनी बघितलंय.
राजकारण केलं, समाजकारण केलं, पण एवढं दबावचं राजकारण, एवढं भीतीचं राजकारण कधी कुठे नव्हतं. आमच्या आशा वर्कर असतील, आमच्या अंगणवाडी ताई असतील, आमचे ग्रामसेवक असतील, आमचे तलाठी असतील, नाही नाही आमच्या याच्या अशा बचत गटाच्या महिला भगिनी असतील, या लोकांना भेटायचं म्हटलं तर भीती वाटते. त्यांना बोलवलं जातं, मी सांगतो तसं केलं पाहिजे. कुठली लोकशाही आली? आणि माझा निवडणुकीचं निमित्त आहे, मी लोकसभेला उभं राहिलो. हो, पवार साहेबांचा निष्ठावंत होतो, चव्हाण साहेबांची या भूमीमधले विचार, पुरोगामी भूमीचे विचार टिकले पाहिजे म्हणून मी उभा राहिलो. एकटा होतो, एकटा. आणि तुम्ही सगळे माझ्याबरोबर होता, एकटा. सगळी सत्ता, सगळे आमदार, सगळे खासदार एका बाजूला होता. शंभर कोटी एका बाजूला खर्च करत होते. दोन राज्याचे मंत्री शेवटच्या चार दिवस मुक्कामाला होते. जेव्हा शशिकांत शिंदेला पाडू शकले, नाही तर शशिकांत शिंदे पडूच शकत नव्हता. वीस दिवसामध्ये निवडणूक लढवली, वीस दिवसात निवडणूक लढवली. आता सुद्धा उभा राहायचं मला काय हौस नाही हो. हे भूमिपुत्र म्हणून सांगतात, मी काय पाकिस्तानातून आलो काय? मग तुम्ही खटावचे तर koregaonचे भूमिपुत्र होणारच का? सारखे डोक्यामध्ये वाईटच विचार, उठलं की वाईट, झोपताना पण वाईट विचार. विधानसभेच्या निवडणुकीला मी एवढ्यासाठी उभा राहिलो, आता ज्योतिबाच्या साक्षीने सांगतो, पवार साहेबांनी मला सांगितलं आणि मला नेत्याचा माझा अभिमान आहे. अरे त्यांच्यासाठी दहा वेळा मरण पत्करण्याची तयारी पण शशिकांत शिंदेची आहे. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा माझा, काल पण जनसागराला झोपणार नाही आता दोन दिवस, दोन वाजता आता तुम्हाला उठवायला येईल, काय पाहिजे का बोला. एवढे आम्ही स्वस्त झालो. माझ्यासाठी नव्हे तर आपल्या जनतेसाठी चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा काल koregaonच्या मैदानामध्ये आला. त्यांनी मला सांगितलं, शशिकांत तू लढतोयस, मी तुझं पुढचं काय करायचं ते मी बघतो. मी साहेबांना एका शब्दात सांगितलं, साहेब मला काळजी नाही, तुम्ही मला सांगा, अख्ख्या महाराष्ट्राभर फिरतो. होय, तेवढी क्षमता शशिकांत शिंदेची, एक संधी दिली अख्खा महाराष्ट्र गाजून दाखव, एवढी ताकद माझी आहे. पण मला नेहमी माहिती आहे, मला सामान्य माणसातलं उभा राहिलेल्या नेतृत्वाला सगळे घेतात, कारण त्यांना माहिती आहे हा पुढे गेला तर महाराष्ट्र नव्हे तर जिल्हा सुद्धा काबीज करू शकतो. मला सांगितलं त्यावेळी मी सांगितलं, साहेब बाकी मला काय माहित नाही हो, या गावातली, या राज्यातली, या देशातली, या जिल्ह्यातली, या तालुक्यातली मतदारसंघातली एक संस्कृती आहे. या चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामध्ये एक, एक वाईट माणूस जर आला ना, पाच वर्ष जे भोगतात त्याच्या पुढे पाच वर्षानंतर याची मस्ती तर एवढी वाढेल की घरातला माणूस सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, घराघरामध्ये फूट पाडेल, अति वापर या ठिकाणी सत्तेचा केला जाईल. म्हणून मला यांच्याविरुद्ध लढायचं आणि एवढ्या एका कारणासाठी वाईट प्रवृत्ती पाडायची म्हणून शशिकांत शिंदे उभा राहिलाय. या अगदी ज्योतिबाच्या शपथेने मी शपथपूर्वक सांगतो. दोन दोन महिने इथल्या कुटुंबाला जेलमध्ये टाकता तुम्ही. अरे घरातलं भांडण असेल, बाहेरचं भांडण, गावातलं भांडण, ते बघतील ना. पोलिसांना सांगणार त्याला उचलून आत टाका, तुझ्याकडे आला की पवित्र, बाहेर गेला की तो तू पवित्र नाही. हे मी अगदी पोटतिडकीने बोलतोय. निर्णय शेवटी तुम्ही घ्यायचा आहे, लोकशाहीने घ्यायचा आहे. कोणाचा जिंदाबाद करायचा करा, मला काय हरकत नाही, पण मी सांगतोय खरं आहे. उद्या कदाचित दुर्दैवाने ते येत तर नाही गोष्ट सोडा, पण उद्या कदाचित चुकून तो आलाच तर गब्बर सिंग सारखा आहे. आमच्या आई बोलतील, बेटा सो जा न तो बिन मुछवाला आएगा. अवघड आहे हो. त्या कारखान्याच्या संदर्भातून बोलता मी बोलत नाही कधी, मी दादांचा आदर ठेवतो. पण काय निवडणूक लढवली, काय सांगितलं, पाण्याचं प्रदूषण होतं. निवडणूक जिंकले, कुठं गेलं प्रदूषण? वन खात्याची जमीन गेली, काय झालं त्याचं? आणि काय हो योजना? अडीच वर्षात महायुती आली, गद्दारीने आली, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये गद्दारी करून आली. का आली? काय केलं मला सांगा फक्त. एका महिला सुरक्षित आहे, कायद्याचा बोजावरा, शेतकरी सुखी आहे? अजिबात नाही. तरुण आमचे नोकरीला आहेत? अजिबात नाही. बेरोजगारी वाढली का? हो वाढली. धोरणच नाही ना. चिठ्ठी आहे, धोरण नाही, धोरण नाही. मला उशीर झाला, जरा अर्धा पाऊण तास असताना वीस तारखेचा निकाल आजच लावून गेलो असतो.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
अरे मी खरंच सांगतो, अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र लूट लूट लुटलाय. मी खरंच सांगतो, पुरावे पाहिजे तर पुराव्यासकट बोलण्याची माझी तयारी आहे. फक्त एकच आहे, गावामध्ये एंट्री केला की सिमेंटचा रस्ता दिसतो, अर्धा किलोमीटर गेल्यानंतर परत खड्ड्यात जायचं.
हद्द संपली, विकासाची हद्द संपली. पुढच्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट मिळेल त्यावेळेला हद्द सुरू. लुटायचं काम केलं, अक्षरशः लुटायचं. पाण्याचा फार गौगवा केला जातो. मी मंत्री होतो, प्रामाणिकपणाने पाणी देण्याचं काम मी केलं. मला साधी गोष्ट सांगा, रामोशीवाडीमधून पाणी आल्यानंतर कुमट्याची जमीन भिजत होती का नव्हती? भिजत होती का नाही? वाल लावला, अडीच वाजता वरती पोलीस प्रोटेक्शन मध्ये इरिगेशनची माणसं आली. जसं काय फार मोठ्या प्रमाणामध्ये लढाई करायला चालतात तशी घाटातून उतरून खाली आले. जनाची नाही मनाची जरा तरी. ज्या रामोशीवाडीमध्ये प्यायला पाणी नसायचं, टँकर लागायचा, माय माऊली आमची पाणी आणण्यासाठी वनवन भेटाय फिरायची. रामोशीवाडी, एकंबे, जळगाव, या कुमठे, वेल या सर्व गोष्टीला तिथं पाणी मिळणार होतं. माझं नाही म्हटल्यानंतर बंद केलं. हुकुमशाही, हिटलरशाही. आणि परत सांगितलं तुम्ही माझ्याकडे आला तर लगेच चालू करतो. वारे लोकशाही. आणि पाण्याचं तुम्ही सांगता, मी नाही राजकारण पाण्याचं करत. अरे आज शशिकांत शिंदेकडे मला वाटलं कामगार खातं येईल, मला जलसंपदा खाते दिलं. आव्हान होतं, पुरंदरला जाऊन विचारा. पुरंदरची योजना आठ महिन्यामध्ये चालू करायची होती, मी चार महिन्यात चालू करून दाखवलो. आर आर पाटील नाहीये, आर आर पाटील असतील, गणपतराव देशमुख दोघंही नाहीये. आर आर पाटलांच्या सव्वीस गावाची योजना होती, निवडणूक लागली होती. मला बोलले काही करा, हे पाणी आलं नाही तर मला निवडणुकीला अडचण जाईल. सात महिन्याच्या आत पाणी आलं. आर आर पाटलांच्या वाढदिवसाला आर आर पाटीलच्या पाण्यामध्ये आंघोळ केली. हा शशिकांत शिंदेचं काम होतं. हे वसना वारणा जे काटापूर माझ्या कारकिर्दीत झाल्या, तुमचा अजून दुसऱ्या योजनेचा नळ सुद्धा चालू झाला नाही. मला किती खोटं बोलायचं. अर्धा टीएमसी पाणी आणि अख्ख्या देशाला पाणी पोचून दिलं. आणि मुख्यमंत्र्यांनी हे जी आर काढलं ना, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नाही नाही हे योग्य आहे. चौदा तारखेला आदेश काढतात का तुमचा आमदार निवडून यावं म्हणून. चार महिने योजनेमध्ये तुम्ही पाण्याची योजना करताना लोकांना फसवता आणि ते पाणी गेलं कोणाचं? पाणी वापरताना तुम्ही इथं मतं मागायला येता, दोनच्या पाण्याचा असलेला वापर करताना त्याचं विनियोजन तुमचं चुकीचं करून टाकलं. फक्त हट्ट, उद्घाटन करायचं होतं, दोन वेळा मुख्यमंत्री पंतप्रधान येणार, पण तुमचं पाणी काढलं आणि त्यांना देऊन टाकलं.
आणि त्यावेळेला तुम्हाला पाहण्यासाठी म्हणून सहा पाळ्या माझी कधी व्यासपीठावर तयारी आहे. अधिकारी मस्ते मध्ये बसवायचा, तिकडे ते बसवायचा आणि मी बसवायचा, जनता समोर बसून द्या. आणि त्यांनी जर सांगितलं मी म्हणतोय ते खोटं आहे तर मी पाहिजे ती शिक्षा घ्यायला तयार आहे. बंधूंनो, तुमच्या स्वभावाचा फायदा घेऊन तुमच्या स्वभावाचा फायदा घेऊन एक माणूस ज्याची लायकी नाही तो माणूस आज राजकारणामध्ये सगळ्यांना खेळवतोय, फक्त सत्तेचं प्यादं बनवून दोन लोकांचा आधार घेऊन पा तुम्हाला माहिती आहे ना. आणि पोलीस माझे मित्र आहेत, ते बोलते आज काय बोलायचं ते बोल, आणि त्यांना पण त्रास आहे हो, कधी जातोय आता त्यांना वाटतंय. असो, वेळ झालेला आहे, पोलिसांना मी धन्यवाद देईल, पण मी खरंच सांगतो सर्व करा पण वाईट माणूस चुकून टाका. महाविकास आघाडी येऊन द्या. अरे हे लोक पवारसाहेबांवर बोलतात, तुमच्या चेहऱ्यासारखा महाराष्ट्राचा चेहरा मला लाज वाटायला पाहिजे ना, लाज. ज्या माणसाने मृत्यूला पण सांगितलं मी जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत तुला येता येणार नाही, त्याचं नाव शरद पवार आहे. आणि आव्हानाची भाषा आम्हाला नको. ज्या वेळा वाटेल तुम्ही हे प्रशासन पोलीस सगळे बाजूला ठेवा, ज्या वेळा वाटेल तेव्हा शशिकांत शिंदे एकटा तुम्हाला भिडायला तयार आहे. पण गरिबांना दाबून मारून, गरिबांना वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासनाच्या धमक्या देऊन आमच्या दुकानदार महिला बचत गटांचे दुकानं रद्द करायची, पाच पाच वेळा धाडी टाकायच्या. त्या दुधनवाडी बनवडीमध्ये एकाने अख्ख्या दुष्काळी भागामध्ये त्यांनी स्वतःच्या भूमीमध्ये कारखाना काढला, त्याच्यावर पाच वेळाला प्रदूषणवाले येत आहे, पाच वेळेला. जरा तरी लाज वाटली पाहिजे ना. असा अत्याचारी असलेला सरकार आणि अत्याचारी असलेला माणूस तुम्हाला ठेवायचा का तो विचार. आणि कुमठ्याचा स्वाभिमान ठेवा. शशिकांत शिंदे कुमठ्याला आव्हान करत असेल ना त्याला घरी बसवा, पण कुमठ्याचा स्वाभिमान जो दर्जा आहे ना या तालुक्यामध्ये koregaon आणि कुमठा म्हटलं कोण नादाला लागत नाही, मला माहिती आहे. तुम्ही एकदा ही ताकद दाखवा, मग बघा कसे रांगत येतील. कुमठ्याने बोलायचं मग आम्ही ऐकू, मग असा चालतो तसा असा येईल. पैसा, पैशाची मस्ती आहे, फक्त पैसा चालून देऊ नका. यावेळेला इतिहास घडवा. मनापासून सांगतो, तुतारी वाजवणारा माणूस हा लक्षात ठेवा. आणि आजपासून सगळ्यांना सांगा, तुतारीवाला माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे. एक संधी दिली करतो, जे त्या पक्षाचं काम करतात त्यांना पण विनंती करतो, चुकीच्या माणसाच्या पाठीमागे जय जयकार करू नका हो. आज तुम्ही माहिती आहे, उद्या तुम्हाला तो अनुभव येईल. बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे, कसा वागतो कसा बोलतो. मी अजून आवाजावर बोलतो.
आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, निवडणूक एकदा येते, एक मतदान हे तुतारीवाल्या माणसालाच पडणार एवढी विनंती करतो. मनापासून या ठिकाणी आपल्या सर्वांचा धन्यवाद म्हणून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.